<laughs> वहिनी मस्त आहे हो हरभरा, पण वहिनी सगळा हिरवा हिरवा गार आहे हो. हा वायल वायल कमी आहे आणि वायल वायल पाहिजे ता हुरडा भाजीले. आशा बाई इकून इकून या ना, इकून मस्त वायल आहे. आणि पाहिजे नाही बाई खाऱ्या बरोबर हरभरा रे आणखी खाजवीन. तुम्ही शहरातल्या बाया, हं? आता आम्हाला सवय आहे, आम्हाला रट्टे गट्टे पडल्यात माय वावराचे, आमचं काही अंगिंग नाही खाजवत. पण तुम्ही शहरातल्या हा तुमचं अंगिंग खाजवीन, म्हणून म्हटलं तुम्ही राहू द्या ना, हे गंगून मी तोडतो ना. हो हो बाई तुम्ही राहू द्या ना, हा तुम्ही राहू द्या, आम्ही तोडतो दोघी जणी, शांताबाई मी. जा तुम्ही बसा झाडाखाली सावलीत. ते बबिता नाही आली वा अजून, बबिताला फोन गिन करा ना. तोड द्या ना वहिनी, तोडतो ना, मस्त मजा येऊन राहिली मला. <laughs> लहानपणचीच आठवण झाली बाई. आमच्या पुण्यात काय रे दिसतो वहिनी, एवढं चांगलं वावर हरभरा, आ अशी मजा काय येते त्या फ्लॅटमध्ये. हा इथं आलं की असं वाटते जाऊच नाही खरंच. या मातीशी काही वेगळंच नातं आहे पण माझं, असं वाटतच नाही घरी जा म्हणून. <laughs> राहून जा मग, पण तुमच्या पोरीचे पेपर आहे म्हणता ना. तेच तर घोडं वाढलं वहिनी, पेपर आहेत ना तिचे, राहिलीच असती मी आता, खरंच गेलीच नसती. पेपर झाल्या झाल्या चालल्या या मग. हो गंगू वहिनी, पेपर झाल्या झाल्याच येतो मी आता. <laughs> पेपर झाल्या झाल्याच येतो, तिला आणतो माझ्या पोरीले, मी येतो. चला मग, तोडला का तुम्ही ना दोघीने तोडला का तुम्ही? चला मग बाजू, असं तोंडाला पाणी सुटलं असं वाटते कधी हरभरा भाजतो आणि कधी खातो. बरोबर आहे की नाही? तुम्हा सगळ्यांना पण माझ्या बहिणींना कोणाकोणाला हुरडा आवडते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन चॅनल आहे आपले, एक मराठी कार्टून हब आणि दुसरं हे वावा कॉमेडी कार्टून. तर माझ्या दोन्हीही चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करत जा. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ म्हणजे पूर्ण पहा. तुम्ही अर्धा व्हिडिओ पाहता अर्धा पाहत नाही, स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण पहा. बोर वाटते का तुम्हाला? हां, तरी मी एका स्टेजमध्ये तुम्हाला बोर कधीच करत नाही, तुम्हाला सगळं दाखवते मी, म्हणून म्हटलं स्किप नका करू व्हिडिओ, व्हिडिओ पूर्ण पहा. चांगला खरपूस खरपूस भात जव मोना, चांगला खरपूस खरपूस भात जव हरभरा. हो व गंगा, हो भाजतो नाही तर काय, भाजतो ना. मी काय पहिल्यांदा भाजून राहिली काय? हां आम्ही त्या वीस भाजतो. अव तसं नाही सांगून राहिली तुले, ते दाणे झाले असतील थंड देऊन दिले लेकरायले खायले. खा ना मग, एका नाही म्हटलं काय, खा रे लेकरं खा. मला खूप आवडते हे भाजलेले दाणे, मला खूप आवडते, किती छान लागून राहिले ना, खूपच मस्त आहे. काय बाबा गार्गी मग खाय. का हो? हे बबिता हिच्या मायला नाही आणलं बा? हा श्वेताले? बाप्पा श्वेता वहिनी वावरात ते बी हुरडा खायले. काय बोलून राहिले तुम्ही शांता वहिनी? हे अडाणी लोकांची काम आहेत, वावरात जाणं, हुरडा खाणं, हा डब्बा पार्टी करणं शेतात, हे अडाणी लोकांची काम आहेत. हाय फाय स्टँडर्ड लोकांची कामं थोडी ना आहेत हे. काही बोलता काय?
हो माय, असं आहे ते नाही, माय लक्षच नाही बाई. हो माय लक्षच नाही की ते हाय बाय स्टँडर काम आहे तिकडे म्हणून. मी आपली साधी बोडी विसरून जातो. म्हटलं सगळ्या बाया आहेत ते दिसून मी राहिली म्हणून म्हटलं. अ माय शांताबाई काय सांगू तुम्हाला, मग माय पोरली पाठवत नाही म्हणे. आणि ही पोरगी लय रडत जाय, मला मोठ्या आई संग जायचं, मला मोठ्या आई संग जायचं. आणि पोरले दोन तीन त्याला ठेवून चांगला गाल फडी तिच्या. का व गार्गी मारले की त्या मायनं तुले? शेवटी मॅम मी बाई मुकीच्या मुकीच आहे. हा मग मला बोलत नाहीत लोक, चुप राहतात. मग मी बोलली बाई मागून, म्हटलं पाठवशील पाठव म्हटलं बाई, हा पाठवशील पाठव म्हटलं. मग म्हणे पोरगी म्हणे मी येतो मोठी आई. मग म्हणे लुटून दिलं पोरले माझ्या अंगावर, घेऊन जा म्हणे इले, रानटी झाली म्हणे ही तुमच्यासोबत राहू राहू, तुमचं वळण चांगलं नाही आहे म्हणे, अडाणी आहे म्हणे तुम्ही. अ माय अशी म्हणे माय बाई लयच अगव आहे बरं, लयच अगव आहे, इतकी अगव आहे ही शेता. मायापाशी ब्लाऊज टाकायला आली तर अशी भलकशी भांडली माया संग. काय सांगू शांताबाई तुम्हाला. काऊन मंगला वहिनी काऊन भांडली तुमच्या संग? अ माय ताई काय सांगू तुम्हाला, तिनं जे तिनं डिझाईन सांगितली होती मला त्या ब्लाऊजची शिवायची, त्या मोबाईलातली पाहून. आता किती काही म्हटलं तर फोटोचा आणि खऱ्या डिझाईनचा फरकच पडते. तर म्हणे अशी उभी उभी आलीच नाही म्हणे, अशी हे अलग आहे आणि हे अलग शिवली म्हणे तुम्ही, हे मनानं शिवली म्हणे. म्हटलं बाई जशी ते सांगितली तशीच शिवली म्हटलं, शेवटी तो फोटो आहे म्हटलं. नाही नाही म्हणे अशी शिवलीच नाही म्हणे, आता आता मला माझ्या ब्लाऊज भरून पाहिजे म्हणे, साडी भरून पाहिजे म्हणे. म्हटलं बरं मग सांग म्हटलं केवढ्याची आहे तुझी साडी. तर म्हणे दहा हजाराची साडी आहे म्हणे, दहा हजाराची, दहा हजार दे म्हणे मला. अरे बापरे हो काय, मग दिले का तुम्ही दहा हजार रुपये भरून त्यांचे? कायचं माय बाई, हा आम्ही बाई एवढा पैशावाला आहो का बाई सारिका बाई? हा जांपर शिव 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 तर पैसे जमा करतो घर चालवतो. दहा हजार रुपये कुठून देऊ बापा मी तिचे? पण भलकशी भांडणावर आली बापा आणि भलकशी दांगडं करी. म्हटलं बाई तू माझ्या जीव घेऊन घे, माझ्या जीव घेऊन घे म्हटलं, तू माझ्या दहा हजार नाही म्हटलं मायापाशी. माय मंगला एवढं कधी झालं सांगितले नाही ते आम्हाला. माय काय सांगू तुम्हाला गंगा अक्का, बरंच बरं आहे ते. आणि मग तुम्हाला सांगतो सारिका ताई, मग भलकशी दांगडं करत जाय बाहेर जाऊ जाऊ आणि शिवाय देत जाय, तुम्ही अडाणी लोक आहे, तुम्ही माझे पैसे खाल्ले आणि माझे पैसे द्या, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जातो रिपोर्ट देतो. मग पिंट्याचे बाबा म्हणे जाऊ दे म्हणे, करून टाक म्हणे, ती पोतगी घाण ठेवून दे म्हणे, दहा हजार रुपये देऊन दे म्हणे. म्हटलं झाडाला लागले का म्हटलं पैसे, जाय म्हटलं तू पोलीस स्टेशनात जाय म्हटलं, रिपोर्ट दे म्हटलं, माझ्या नावाचा नाही आहे म्हटलं पैसे. मी बी गरम झाली मग मग पळाली. तिले चांगलं धुनकाळा लागते, एका खोलीत नेऊन तिले चांगलं काटकूट करायला लागते, चांगलं काढा लागते तिले, लय मज्जा होती ती. शैतान म्हणता दोघी रे हिट गावल्या. मग नाही तर काय, सगळ्या बहिणीचं म्हणणं आहे आपल्या, शेताला इमानदारी सरळ करा, सुद्धा सारखं सरळ करा, एक दिवस दोघी बहिणीला चांगली सरळ करतो. हम्म जाऊ दे ना, जाऊ दे, नानीच काय लागतं तुम्ही तिच्या, माहिती आहे ना पागल आहे ते, पागल आहे ते, आता काय बोलते ना मग काय बोलते. नाही हो शांताबाई कायची पागल आहे, हा काही पागल बिगल नाही आहे, एक नंबर हलकट आहे बदमाश वानाची.
माहिती तुम्ही काय गाराणे करून राहिल्या हो तिचे? हा काहून तिचे पाप धुवून राहिला तुम्ही? इतक्या चुगल्या करणं कोणाच्या चांगला नसते, समजलं काय? इतके कोणाच्या चुगल्या करू नये, कशी असू ते, कोणाच्या चुगल्या करणं म्हणजे कोणाचे पाप पाप धुवून काढणं आहे. बस झालं, जाऊ द्या. आपण काय साठी आलो आणि काय करून राहिलो. खा रे पोरं हो, खा हरभरे खा, मस्त भाजले. आणि डब्बा गिब्बा सोडा ना, भूक लागली नाही का तुम्हाला? काकू आम्हाला तर लय भूक लागली, पण तुमच्याच गोष्टी चालू आहे, म्हटलं अजून कल्ला करसान. नाही व पिंके, सोड डब्बा सोड. आपल्या डब्यात ताकातलं बेसन आहे, ताकातलं बेसन आहे, मस्त भाकरी आहे. हा अजून कोणा कोणा काय काय आणलं व? ते काय आणलं व गंगा? मी आलूची चटणी आणली बाई, आलूची चटणी आणि पोळ्या. सोन्या आपला डब्बाही उघड ना, आपल्या डब्यातही आहे रे मस्त भाजी आहे आलू गोबीची, हा वाटाणे टाकून पोळ्या आहे, भाकर आहे, चटणी आहे मस्त लाल मिरच्याची भाजी आहे, तिळाची चटणी आहे, खोल. अरे कृष्णे आपला डब्बा बी उघड. हा आपल्या डब्यात मस्त मसाल्याचे वांगे आहे, पोळ्या आहे, भात आहे, उघड बरं. अरे बापरे, माझ्या सगळ्या भावजा आहे ना माझ्यासाठी किती काय काय आणलं हे सगळं पाहू तर माझ्या तोंडालाच पाणी सुटलं. त्याला खोला पटापट डबे, आता भूक लागली जोऱ्यानं. हा करा रे सुरू आता. गजानन महाराज की जय. ज्याच्यातलं घे जावं सारिका, याच्यातलं घे जा म्हटलं भाजी. हो वहिनी, हा हेच तर लय मोठा आहे. हा वहिनीनं मस्त बेसन भाकर मस्त आणलं, लागेल तर घेतो ना. लेकरं हो जेव्हा रे पोटभर. हा काही लागलं तर सांग जा. बाई गारू जेव ना बाई, जेव ना. आवडलं नाही काय? तिखट झालं का? पाणी देऊ काय? नाही आतू, थोडंसं तिखट आहे पण किती छान लागू राहिलं, खूपच मस्त.
आई व माझ्यासाठी पोळ्या शिल्लक आणल्या ना तुया, मी लय जेवतो बरं आज.
हो जेव रे खादोड्या, जेव जेव जेव. तसं दिवसभर खातच तर राहते तू, तुला दुसरं कामच काय आहे? लय जेवतो बरं आज, दिवसभर घरी जेवत राहते. हा अशी कशी ताटं भरवते बाई, काय सांगू, दिवसभर एक एक पोळी एक एक पोळी. जीव दे ना हा, जीव दे ना मंगला, जेव रे बापू जेव, संग मग धकते. टोकू नको त्याले, खायचं वय आहे लेकरायचं, खाऊ देत जाय. खाय रे बाबू खाय चिंटे. मी आणल्या बाबू लय मोठ्या पोळ्या आणल्या, प्रिया वहिनीनं लय मोठ्या पोळ्या बांधून दिल्या माझ्या संग. तिले म्हटलं चालू, तर म्हणजे नाही माया म्हणे डोकं दुखून राहिलं, मला सर्दी झाली. नाही ती होती तिची इच्छा, पण तिचं जेवण बी झालं होतं. हो ना गंगू वहिनी, काहून मी आणलं तुमच्या सुनीले? हा त्यानिमित्त भेटी झाली असती तिची, मी पाहिलंच नाही बिचारा प्रियाले. तुम्ही येतोच ना ना घरी? हा येतोच ना तुम्ही, तुम्हाला एकच भाऊजाई आहे, येतोच ना तुम्ही बाकीच्या भाऊजाईच्या घरी. आता या, हा या आता चहा घ्यायला ये जा. वहिनी खरं सांगू काय, आता रसायला आली की नाही तेव्हा सगळ्या भावजाईच्या घरी एक एक दिवस एक एक दोन दोन दिवस राहील मी. आता आता नाही येत. आता मी आजचा दिवस माझ्या शांताराम भाऊनं मोडला, आजच चालली होती मी, विचारा करी शांताबाई दिले.
हो खरंच चालल्या होत्या त्या, पण हे बबनाचे बाबा त्यांनी थांबून घेतलं. थांब म्हणत बाई आजच्या दिवस.
अशीच चॅट मारता तुम्ही सारिका, काही येत ना आमच्या घरी, आम्ही गरीब भाव आहे म्हणून काय हो. नाही हो माय वहिनी, असं काही नाही आहे बरं, मला सगळ्या भावाच्या सारख्याच आहेत. मस्त झालं बेसनला, एक नंबर झालं शांता काकू, मस्त झालं बेसन. हा खरंच आहे, एकच नंबर, लय आवडलं मला. पिंके पाय खाऊन शांता काकूच्या हातचं बेसन पाय टाकातलं किती मस्त लागून राहिलं तर.
<laughs> खा रे लेकरं, खा मग हा, पोटभर खा, अजून लागेल तर घे जा, लय मोठा आहे.
खाय रे खालोड्या किसन्या, तुला दुसरं कामच काय आहे, खायचंच काम आहे दिवसभर तुले. पिंकी मी खातो न तू काय उपाशी राहते काय व? जशी काही दुखातच नाहीस. खातो ना मी बी खातो, पण त्यापेक्षा कमीच. भांडू नको हो पिंकी त्या किसन्या संग, जीव दे ना त्याले. हा भांडणारच टाइम गमावता का जेवाना, आणि तो ते खदा नाही खाजा हरभऱ्याची. हा मस्त लागते तोंडी लावायला, मस्त लागून राहिले. काय शेता आली असती तर चाललं नसतं काय? हा का हो सुनीता, मंदाला नाही म्हटलं का तिया? मंदाला तरी आणते मग.
तुले माहित नाही का आता ते मंदा कशी आहे तर? तिले माय म्हणजे मी एवढं रिंग डेरिंगच नाही तिले म्हणायचं, वचकन अंगावरच येते ती कुत्रीसारखी जावं धावायले. <laughs> काय माय बाई, जेवा हो बाई, बाया हो जेवा.
काकू, शांता काकू, आता मस्त जेवण झालं, आता गाण्याच्या भेंड्या भेंड्या भेंड्या.
हो मस्त खेळू अंताक्षरी खेळू आपण. हा मस्त अंताक्षरी खेळू ना. चल ना पिंकी दीदी.
अरे हो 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 लेकर, हो हो, आणि चला करा मग, सुरू करा. कोण कोण म्हणीन पहिल्यांदा?
अ काकू असं नसते, थांबा मी सांगतो कोण म्हणेन तर. बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु का नाम. तुमच्या काळ काकू मग म्हणा तुम्ही आता.
अमाय मायावरच का हो? काही बी पहिली गोष्ट करायची असली की मायावरच येते का हो? हा सगळ्यात पुढे मलाच घालता तुम्ही, कोण्याही बाबतीत मीच.
म्हण ना शांताबाई, तू आपल्या कार्टून चॅनलची हिरोईन आहेस ना, मग तुलाच म्हणा लागेल की नाही?
बरं बरं, आता हरभरा झाडा नको चढू मला, म्हणतो मग वरून मला आठवत नाही बिचारे, थांब म्हणतो. हा हा आठवलं. मैया यशोदा तेरा कन्हैया, मैया यशोदा तेरा कन्हैया, पनघट पे मेरे पकड़े है भैया, तंग मुझे करता है संग मेरे लड़ता है, राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से, हाँ जी हाँ राम जी की कृपा से. साला सारिका तुमच्यावर साला म्हणा, म्हणत बाई म्हणा सवरून.
आ वहिनी सवरून आठवलं. साजन साजन तेरी दुल्हन तुझको पुकारे आजा, आकर मेरी हाथ में मेहंदी तू ही रचा जा, आजा.
म्हणावं मंगला वहिनी, म्हणा, तुमच्यावर आला ज. <laughs> ओ my, मायावर ज जेवरून काय हो माय, जेवरून. जानम आहा जानम जानम तेरे लिए रात दिन अरमा मचल मचलते हैं, जानम तेरे लिए रात दिन अरमा मचल मचलते हैं, यादों में तेरी हम सनम, यादों में तेरी हम सनम, करवट बदल बदलते हैं, जानम तेरे लिए रात दिन अरमा मचल मचलते हैं. हो आला व म्हणा त्यावर. हो माय मंगला, जा ना, तुझ्या जानम गेला सायकलच्या दुकानात. म्हण म्हणा तू आता. हसले गाले ये दिन ना मिलेंगे कल, थोड़ी खुशियाँ थोड़े से हैं पल, हंसले गाले ये दिन ना मिलेंगे कल, थोड़ी खुशियाँ थोड़े से हैं पल. म्हण व पद्मा, लवरून म्हण. अमाय, लवरून. लो चली मैं, tick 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 tick, low चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं. <laughs> देवरच नाही आहे मले. म्हण मग मीना, म वरून म्हण. म वरून, म वरून काय माय बाई, मला गाणी येत नाहीत बिचारे. म वरून. मेरा पती मेरा देवता हो, भला हो बुरा हो बेवड़ा हो, मेरा पती मेरा देवता हो.